गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
शरद पवारांनी गुरुवारी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या शक्यतांबाबत सूचक विधान केलं. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसना एकत्र यायच्या यायचा निर्णय सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांना घ्यायचा आहे, असं शरद पवार म्हणाले. शरद पवारांच्या या विधानावर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार आणि सुप्रिया सुळे आज पुण्यात एका कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर होते. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांवर प्रतिक्रिया दिली. आम्ही एक कुटुंब म्हणून सोबत असतो. राजकारणात मतभेद असावेत पण मनभेद नसावेत. आठ खासदार काय निर्णय घेतील? आधी लग्न कोंढाण्याचं असा रा- सध्या राष्ट्र नंतर Maharashtra चा निर्णय होईल, असं विधान करून सुप्रिया सुळेंनी या चर्चांचा सस्पेन्स आणखी वाढवलाय. आमचे आठही खासदार उत्तम परफॉर्म करणारे खासदार आहेत. आठ खासदार एकत्रित आहेत. जो निर्णय घेता येईल तो एकत्रित घेतला जाईल. मला आधी साहेबांना भेटावं लागेल. जेव्हा भेट होईल तेव्हा साहेबांशी चर्चा करेल. साहेब आणि जयंत पाटील यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल. पण सध्या देश पहिला आहे, त्यानंतर हा निर्णय घेतला जाईल, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.